नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे 3:50 झाले, सर्वांना गुड आफ्टरनून. तर मित्रांनो, आता आलो आहे पुन्हा जेवायला, तर भूक लागली. तर आता मी अंडे आणले आणि पाव आणले, तर अंडाभुर्जी करतो आता थोड्याच वेळात. आणि कांदे आणले 10 किलो, तर वर्षभर काही टेन्शन नाही आता. तर पण कांदे पण मोठालेच भेटले, मोठ्या आकाराचे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सकाळचा पसारा अजून तसाच पडला आहे. तर काल खिचडी भात बनवला, तर ते भांडे अजून पडले, ते धुवायचे. तर पाणी आलं आहे की नाही काय माहिती, सकाळी पाणीच नव्हतं. तर सकाळपासून पाणी नाही, काय भानगड आहे काय माहिती. तर पाणीच धुवायला येऊ नाही राहिलं. आता बाहेरून आणावं लागणार आहे, पण बाहेरचं पाणी संपलं आहे माझं. तर चला कांदे ठेवायला टोकर घेतो. तर ही टोकर थोडी धुवून घ्यावं लागेल मला. तर बघू शकता 10 किलो कांदे आणले मोठाले. तर मला असे वाटतं हे डोंगळ्यांचे कांदे, डोंगळे, तर मोठे कांदे आहेत. आणि इकडे आणले पाव. तर 1 डझन पाव आणले. आणि हे अंडे आणले 1 डझन. आणि इकडे आपले 2 बोरबान बिस्किट 2. तर मित्रांनो, कांदे आणले 10 किलो. तर ते मला असं वाटते डोंगळ्याचे, कारण डोंगळ्याचे कांदे ना जरासे खायला एवढे व्यवस्थित लागत नाही. बघू आता जसे निघाल तसे. आता भुर्जी बनवतो आणि जेवण करतो, निघतो परत कामावर. कामावर पण जायचं आहे. आणि नेमकी असा प्रॉब्लेम हो राहिला आहे की ऑर्डर म्हणजे ऑर्डरच नाही आता, ऑर्डर खूप कमी आहे आणि कंपनी पण पैसे इतके जास्त देत नाही, आता खूप कमी पैसे देत आहे. असं काम करायला परवडू पण नाही राहिलं. पण आता कसं तरी काम करावं लागणार आहे, कारण दिवस काढायचे आपल्याला. आता बघू, तर जायचं आहे आता कामावर. आता नेमके रेंट द्यायचं आहे, तर आज 1 तारीख आहे आणि अजून 1000 रुपयेसुद्धा नाही झाले. तर 2 दिवसात फक्त माझे 1500 रुपये, 3 दिवसाची अर्निंग 1500 झाली. आणि त्याच्यामधले पेट्रोलचेच मला 600 रुपये गेले. तर दोन दिवसापासून 200-200चं पेट्रोल टाकतो आहे. तर बरेच दिवस झाले, जास्त पैसे लागत आहे, खर्च जास्त येतो आहे. तर जाऊन दे मित्रांनो, हे बाकीचं राहू दे रडगाणं आपलं. तर करूया भुर्जी, थोड्याच वेळात मिळतो मी तुम्हाला. मित्रांनो, कांदे एवढे तिखट आहे का डोळ्याला खूप पाणी आले. अरे बाप, इतना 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 तिखट कांदा. तर मित्रांनो बघा, कांदे चिरून झाले. 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले आता मी. आता माझ्याकडे काही कोथिंबीर पण नाही आहे, टोमॅटो पण नाही आहे. तर बघतो हिरव्या मिरच्या चांगल्या आहे का नाही, बरेच दिवसाचे घेतले आहे तर फ्रीजमध्ये त्या टाकतो थोड्या आणि बनवतो साधी साधी पुरी साधी सुधी भुर्जी.
तर बघू शकता मिरच्या ह्याला महिना होत आले, तर मिरचीला बुरशी लागली, तिथं बुरशी लागली तर मिरच्या फेकून द्यायची वेळ आली. तर बघू आता 2-3 मिरच्या वापरू, यूज करू आता. आता मला वाटतं फेकूनच द्यावं, आजच्या पुरते यूज करून घेऊ आणि फेकून देऊ, कारण खूप खराब झाले आहेत, एवढे खाया लायकीचे नाही राहिले. एक तर बुरशी लागली त्याला, 2 3 तर 4 आणि 5 मिरच्या टाकू मस्त आणि देऊ फेकून. आता हे मिरच्या काही का उपयोगाच्या नाही राहिल्या, खराब झाल्या. तर फायनली कांदा चिरून झाले, मिरची चिरून झाली, थोडंसं मीठ टाकले चमच्याभर आणि अर्धे चमचा लाल तिखट टाकले. आता इकडे अंडे, 4 अंडे फोडून याच्यात मिक्सिंग करून घेतो आणि टाकून देतो कढईमध्ये आणि भुर्जी तयार करतो. तर 4 अंडे आणले, आता 4 अंडे फोडून घेतो. तर मित्रांनो अंडे फोडून घेतले, तर व्यवस्थित फोडता नाही आले मला, तर बघू शकता. तर फोडायची काही स्टाईल जमली नाही मला, पण निघले. चला जाऊन ते आता हलवून घेतो, मॅश करून घेतो आणि आपली भुर्जी बनवून घेतो. इकडे कढई तयार आहे आपली. तर मित्रांनो कढई घेतली, आता कढईत तेल ओततो आणि स्टार्ट टू the recipe. तर तेल ओतलं, आता गरम होतं आहे. जसं गरम होईल तसं आपण आपलं मिश्रण टाकून घेऊया. तर गरम झालं आहे, तर टाकले मी आता मिश्रण, कांदा वगैरे टाकला आहे. तर छान असं मिश्रण केलं आहे. आता शिजतं आहे थोडं, नंतर आपलं आता हे बल्क टाकूया. तर फायनली भुर्जी झाली, तर थोडं शिजून घेतो, बंद करतो आणि खातो. तर झाली आता, तर शिजली, तर मस्तपैकी छानपैकी अशी भुर्जी झाली, एकदम छान अशी झाली. तर कोथिंबीर आणि टमाटे नसल्यामुळे एवढी खास नाही झाली, पण मस्त आहे, छान आहे. तर खातो मी पावासोबत. तर पाव गरम करून घेतो थोडेसे. तर मित्रांनो 8 पाव घेतले आणि भुर्जी घेतली. तर जेवतो आता मित्रांनो, या जेवण करायला. तर अंडा भुर्जी खातो आता. तर अंडा भुर्जी खाऊन झाली, तर एवढी खास नव्हती झाली, त्याच्यामुळं आम्ही हॉटेलमध्येच खातो, कारण ना मला स्वयंपाकच जमत नाही आणि व्यवस्थित टेस्टी होत नाही, त्याच्यामुळेच तर प्रॉब्लेम आहे. नाही तर कोणाला हौस आली, मला जर स्वयंपाक येत असतं तर मी स्वयंपाक करून खाल्ला असता. जमतच नाही तर काय करणार माणसाला. तर खाल्लं आहे आता. आणि इथं खूप पसारा झाला आहे, आता भांडे धुवायचं एक जाम कंटाळा आहे. तर बघू शकता किचनवर किती पसारा झाला आहे, घाण झालं आहे पुरे. साफसफाईशिवाय मजा नाही. आता साफसफाई करावं लागेल. तर उंदीर एक पसारा करतो, उंदीर येऊन एक घाण करतो इथे, तिकडून वरतून येतोय. तर पाववाल्याने पाव ना थोडे शिळेच दिले होते मला. तर पाववाला पण खूप भामटा आहे. मला पहिल्यांदा मी गेलो पाव घ्यायला, तर म्हणे ऑनलाईन नाही आहे चालू म्हणे, आणि कॅश असेल तर दे म्हणे. तर मग त्याला म्हटलं माझ्याकडे काही कॅश नाही. तर तो म्हणे कर म्हणे आता याच्यावर. आता कसं काय चालू झालं ऑनलाईन काय माहिती नाही. ऑनलाईन चालू झालं ना, 35 रुपयाचे पाव दिले त्यांनी एक डझन दिले तर दिले, वरतून शिळे पाव दिले मला. अरे काय पाव लोक आहे असे गंडावते नसते लोक, भामटे लोक आहे सगळे. तर मित्रांनो, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.